नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. घरोघरी झुरळांची समस्या असते आणि हे झुरळ कसे कमी करायचे किंवा यांना होऊच नये म्हणून काय करायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला सतावत असतो. तर यासाठी आज आपण हे झुरळ कायमचे कसे घरातून नाहीसे करायचे किंवा त्यांना हद्दपार कसे करायचे हे आपण पाहणार आहोत. झुरळ झाली की आपण हीट वापरतो, पेस्ट कंट्रोल करतो, पण तात्पुरते रिझल्ट येतात. आठ दहा दिवसांनी परत झुरळ दिसायला लागतात आणि या झुरळांमुळे बरेचसे जंतू संसर्ग होतात आणि त्यामुळे बरेचसे आजारही होतात. तर हे होऊ नये म्हणून आपण घरच्या घरी उपाय करणार आहोत आणि हा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे. गेली दोन वर्ष मी चाल वापरते, माझ्या घरी एकही झुरळ नाही आहे. म्हणजे झुरळ येत नाहीत त्यामुळे पाली येत नाहीत, त्यामुळे पालींचाही बंदोबस्त होतो. तर हे दोन्ही जे प ही आहेत प्राणी आहेत आपल्यापासून दूर राहतात आणि आपण त्यांच्यापासून दूर राहतो. तर यासाठी घरगुती असा कोणता उपाय आहे आणि तो कसा करायचा हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हीच वस्तू आहे की यामुळे आपण या म्हणजे झुरळांना गायब करणार आहोत आणि हे झुरळ कायमच्या आपल्या घरातून निघून जाणार आहेत. आणि ही वस्तू आपल्या घरी नेहमी असते, प्रत्येकाकडे असते. आपण धान्यासाठीही वापरतो, म्हणजे ही हार्मफुल नाही आहे कारण धान्यासाठी वापरणं हार्मफुल आहे पण ती एवढी नाही आहे कारण आपण धान्यासाठी वापरतो, धान्य साठवणुकीसाठी किडे होऊ नये म्हणून वापरतो, म्हणजे ही आपल्या शरीराला अपायकारक नाही आहे. तर ही बोरिक पावडर वापरून आपण झुरळांना हद्दपार करणार आहोत. तर ही पावडर कशी वापरायची तर चला स्टार्ट करूया. तत्पूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे ही पावडर कशी वापरायची आणि याचे फायदे काय होतात, की झुरळं कशी नाहीशी होतात, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. चला आता ही बोरिक पावडर आहे ती आपण एका बाउलमध्ये किंवा एका वाटीमध्ये काढून घेऊया. जेवढी आपल्याला पाहिजे तेवढीच काढून घ्यायची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता ही आपण पावडर काढून घेतल्यानंतर ना कपाटामध्ये जिथे जिथे आपण साहित्य ठेवतो किंवा भांडी लावतो, ट्रॉली आहेत, तिथे सिलेंडर आहे, तिथे आपण ही टाकून घेणार आहे. तर आता ही कपाटामध्ये आपण पूर्ण कोपऱ्यांमध्ये ही अशी पावडर टाकून घ्यायची आणि चांगले आठ पंधरा दिवस ही अशीच ठेवायची. म्हणजे ज्यांच्याकडे अगदी खूपच झुरळ झालेत त्यांच्यासाठी हा उपाय आहे. नाहीतर गोळ्या जरी ठेवल्या तरी झुरळं कायमची निघून जातात. तर आता मी इथे जिथे आपण डबे ठेवतो कपाटात तिथे पावडर टाकलेली आहे. परत ही ट्रॉली काढून तिथे पण कोपऱ्यातनी अशी पावडर टाकून घ्यायची. या पावडरीच्या वासाने पूर्णपणे झुरळ नाहीशी होतात आणि ती पूर्ण मरत नाही आहेत आपल्या घरामध्ये, तर बाहेर निघून जातात. टाकल्यानंतर ना तुम्हाला एक आठ पंधरा दिवसांनी एकही झुरळ घरात दिसत नाही आहे. तरी पूर्ण असं आपण जिथे म्हणजे आपल्याला वाटतात की झुरळ जाऊन लपू शकतात त्या ठिकाणी पूर्ण ही अशी पावडर टाकून घ्यायची. आणि जास्त झुरळ ज्यांच्याकडे आहेत त्यांनी हा उपाय करायचा, पूर्ण झुरळ नाहीशी होतात. नाहीतर नेहमी या गोळ्या अशा बनवून ठेवल्या तरी पण झुरळ होत नाही आहेत. ह्या मी झुरळांसाठीच गोळ्या बनवलेल्या आहेत. तर ह्या गोळ्या कशा बनवायच्या यासाठी आपला ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा. आता आपण इथे जिथे सिलेंडर आहे तिथे पण टाकून घेणार आहोत, कारण सिलेंडरच्या इथे पण झुरळ लपून बसतात. तर तिथे पण असं पूर्ण पावडर टाकून घ्यायची. त्यांना जिथे जिथे आपले आउटलेट आहेत तिथे पण टाकायचं, कारण घरात जरी नसले तरी ड्रेनेजमधून झुरळं येतात. बऱ्याच अपार्टमेंट किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये ड्रेनेज मार्गे येणारे झुरळ भरपूर असतात. तर तिथे अटकाव करण्यासाठी असं पावडर टाकायची आणि पाणी सोडायचं. म्हणजे जे आउटलेट आहे तिथून पावडरीचं पाणी जा गेल्यामुळे ड्रेनेजमधून आपल्याकडे झुरळ येत नाही आहेत. तर आपण ही फ्रीज खाली पण टाकून घेतलेली आहे पावडर, बेसिनमध्ये पण टाकून घ्यायची आणि थोड्या वेळाने पावडरचं पाणी म्हणजे पाणी सोडायचं, म्हणजे पावडरीचं पाणी पूर्ण ड्रेनेजमधून जातं आणि तिथून पण पा झुरळ येत नाही आहेत. बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये, सगळीकडे जिथे जिथे आउटलेट आहेत ड्रेनेजचे तिथे पावडर टाकायची आणि थोड्या वेळाने पाणी सोडायचं. अजिबात झुरळ होत नाही आहेत. खूप खात्रीशीर उपाय आहे, नक्की ट्राय करा. आणि मा माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.